डोणगाव येथे जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक सप्ताह उत्साहात साजरा. जालन्यातल्या जाफराबाद तालुक्यातील डोणगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोणगाव उर्दू व मराठी येथे 22 जुलै ते 28 जुलै 2024 दरम्यान शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाचा आज उत्साहात समारोप करण्यात आला. या शिक्षण सप्ताहात साहित्य पेटीचं प्रदर्शन व साहित्याचा वापर यासह कबड्डी, खो खो, लंगडी यासारख्या क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेचे केंद्र प्रमुख मांटे सर यांनी वेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या सप्ताहात गावातील पालकांनी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्राम सदस्य व गावकऱ्यांनी उत्साहाने सहभाग होत विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. ज्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत चांगलं प्रदर्शन केलं त्यांना समितीतर्फे बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पत्रकार अन्सार कुरेशी, शेख फेरोज, शेख साजिद, पत्रकार सुरेश, समीर शेख, इरफान इत्यादी पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. या शिक्षण सप्ताहात आज मोठ्या उत्साहात समारोप करण्यात आला. सप्ताहाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक बुकने कलीमुद्दीन, मराठीचे मुख्याध्यापक पाचारणे सर, शिक्षक नजमुद्दीन शेख, मोहिब शेख, जयदीप विघ्ने यांनी परिश्रम घेतले.